कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं प्रतीक्षा's किचनमध्ये. आज मी बनवते नवरात्र स्पेशल भगरचे आप्पे. त्याच्यासाठी जे मी साहित्य घेतलं आहे ते एक वाटी भगर, पाव वाटी साबुदाणा, हे सगळं साफ करून घेतलं आहे मी. आता आपण ह्यांना किमान 4 वेळा तरी पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि त्याच्यानंतर 4 तास भिजत ठेवूया. 4 तास भिजल्यानंतर मग आपण त्याच्यातून सगळं पाणी काढून घेऊया. पाणी काढल्यावरती बघा, त्यात मी पाणी ठेवलेलं नाही आहे. एक वाटी भगर, पाव वाटी साबुदाणा आणि अर्धी वाटी दही असं प्रमाण घेतलेलं आहे. आता हे आपण ग्राइंड करून घेऊया. स्मूथ पेस्ट केलेली आहे मी आणि याच बॅटरचं मी डोसाही करून दाखवणार आहे तुम्हाला. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी प्लीज सबस्क्राईब करा प्रतीक्षा चॅनलला. आता हे मी काढून घेईन मिक्सरच्या भांड्यातून. आता हे मी काढून घेतलेलं आहे. एका साईडला मी आप्पे पॅन ठेवलेला आहे गॅसवरती गरम व्हायला, हीट व्हायला. तर आता या बॅटरमध्ये आपण टाकलं आहे एक मिरची बारीक कट करून, इनो. इनो ह्याच्यासाठी टाकलं आहे कारण हे फर्मेंट केलेलं नाही आहे, तर ते फुलण्यासाठी इनो टाकणं गरजेचं आहे, कंपल्सरी आहे. चवीनुसार मीठ टाका. बस, हे उपवासासाठी करतोय म्हणून आपण ह्याच्यात एवढंच साहित्य टाकलेलं आहे. बघू शकता, आप्या पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे. आता एक एक करून आपण बॅटर सोडणार आहोत त्याच्यामध्ये. एकदम स्पॉन्जी तयार होतात आप्पे, समजूनही येणार नाही तुम्हाला हे की भगरचे आप्पे आहेत. एकदा नक्की ट्राय करून बघा, खाण्यासाठी पण खूप टेस्टी लागतात. गॅस मीडियम ठेवून आपण हे एक वाफ काढून घेणार आहोत आपण झाकण ठेवून. आप्पे आपले एक वाफ काढल्यानंतर ऑलमोस्ट रेडीच होणार आहेत. वन साईड थोडेसे हलकेसे आपल्याला हे करावं लागतील. बघू शकता, आता मी पलटते यांना. इझिली ते पॅनला सोडत आहेत. वरतून क्रिस्पी आणि आतून स्पॉन्जी आणि सॉफ्ट तयार होतात. चमच्याने सहज निघत आहेत. याच बॅटरचा मी डोसाही तयार करणार आहे. डोसेही आपले तसेच सेम छान तयार होतात. दाखवते तुम्हाला मी डोसे कसे करतात ते. पण अशाच नवीन रेसिपीसाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. एका साईडला मी तवा ठेवला आहे, त्याच्यावरती ते सेम बॅटर टाकलं आहे, पसरवलेलं आहे. थोडंसं तेल लावणार आहे मी त्याला. आपला डोसा खालून क्रिस्पी आणि वरतून सॉफ्ट तयार झालेला आहे. पाहू शकता. सेम मी सेकंड डोसा करते. किती क्रिस्पी झाला आहे तो पाहू शकता तुम्ही.
डोसा आपला तयार झालेला आहे. आता डोसे आणि आप्पे खाण्यासाठी आपण एक उपवासाची चटणी करणार आहोत. तर ही चटणी मी शेंगदाण्याची करते. त्याच्यासाठी हलकंसं सुकं खोबरं घेतलं, थोडंसं एक मिरची घेतली आहे आणि मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे जास्त आहेत. हे सगळं एकत्र करून ग्राइंड करून घेणार आहे. त्याच्यामध्ये फक्त चवीनुसार मीठ टाकणार आहे. उपवासाची चटणी आहे म्हणून फोडणी दिलेली नाही आहे त्याला राईची. ही चटणी खाऊन बघा, तुम्हाला कळणारच नाही की ही बिना म्हणजे उपवासाची चटणी, एवढी छान लागते चटणी. आपली डिश रेडी आहे. उपवासाचे भगर, डोसे आणि चटणी. प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.